बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूया विस्तारानं. राष्ट्रीय फेरीवाला धोरणाची Kolhapur महापालिकेनं तातडीनं अंमलबजावणी करावी. श्री अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामध्ये बाधित होणाऱ्या फेरीवाल्यांचं योग्य पुनर्वसन करावं आणि शहरातील फेरीवाल्यांचा सर्वे झाला त्याला 5 वर्ष पूर्ण झाली आहेत. या कालावधीत फेरीवाल्यांची संख्या वाढली आहे, त्यामुळे शहरातील फेरीवाल्यांचा पुन्हा सर्वे करावा अशा मागण्या सर्वपक्षीय फेरीवाला समितीनं केल्या. या मागण्यांबाबत महापालिकेत आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्यासोबत आज बैठक झाली. Kolhapur महापालिकेमध्ये आज सर्वपक्षीय फेरीवाला समितीची बैठक झाली. या बैठकीत R K. Powar, Nandkumar Valanju, comrade Dilip Powar, Ashok Bhandare, Sameer Nadaf, Avinash Ursal, Mohammad Sharif Shaikh, Nazir Desai, Riyaz Kagdi यांच्यासह फेरीवाले सहभागी झाले होते. राष्ट्रीय फेरीवाला धोरणाची अंमलबजावणी महापालिकेनं तातडीनं करावी. श्री अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखड्यामध्ये जे फेरीवाले बाधित होणार आहेत त्यांचं योग्य पुनर्वसन करावं. विकास आराखड्यासाठी समिती बनवणार असेल तर त्यामध्ये फेरीवाल्यांचे प्रतिनिधी घ्यावेत. Kolhapur शहरामध्ये फेरीवाल्यांचं सर्वेक्षण झालंय, त्याला 5 वर्ष पूर्ण झाली आहेत. या कालावधीत फेरीवाल्यांची संख्या वाढली आहे, त्यामुळे महापालिकेनं फेरीवाल्यांचं पुन्हा सर्वेक्षण करावं यासह अन्य मागण्या प्रतिनिधींनी मांडल्या. आयुक्त के मंजुलक्ष्मी यांनी या मागण्यांबाबत वरिष्ठ पातळीवर पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी उपायुक्त साधना पाटील, इस्टेट ऑफिसर सचिन जाधव यांच्यासह महापालिकेचे अधिकारी उपस्थित होते.